नमस्कार मित्रांनो, बँकेत जॉब करायचा आहे पण कोणताही अनुभव नाही आहे, तर आपल्यासाठी UCO Bank 2025 भरती घेऊन आलोय. विना अनुभव बँकेत काम करणाऱ्यांना सुवर्ण संधी मिळालेली आहे. 5 फेब्रुवारी पर्यंत आपल्याला या भरतीचे अर्ज भरायचे आहेत आणि एकूण पदसंख्या 250 जागा आहेत. लोकल बँक ऑफिसर म्हणजेच LBO या पदासाठी 250 जागांची भरती निघालेली आहे युको बँकमध्ये. कोणत्याही शाखेतील पदवीधर म्हणजेच ग्रॅज्युएशन डिग्री ज्यांच्याकडे आहे, आर्ट्स, कॉमर्स, सायन्स कोणतीही असो, त्या शैक्षणिक पात्रता पूर्ण केलेले विद्यार्थी विद्यार्थिनी या भरतीसाठी ऍप्लिकेबल आहेत, अर्ज करू शकतात. वयाची जी अट आहे ती 1 जानेवारी 2025 रोजी 20 ते 30 वर्ष पाहिजे. SC आणि ST जर कास्ट असेल तर 5 वर्षांची सूट आहे आणि OBC साठी 3 वर्षांची सूट आहे. त्यानंतर युको बँक भरतीची जी फी आहे, आता फॉर्म भरताना जी फी भरायला लागणार आहे ती जनरल, OBC आणि EWS साठी 850 रुपये भरायचे, तर SC, ST आणि फिजिकली जे डिसेबल्ड आहेत त्यांच्यासाठी फक्त 175 रुपये भरायचे आणि हा फॉर्मला तुम्ही अप्लाय करू शकता. नोकरीचं ठिकाण हे संपूर्ण भारत असणार आहे आणि आपल्याला जो मिळणारा मासिक पगार आहे तो 48,480 रुपये ते 85,920 रुपये प्रति महिना असा मिळणार आहे. मित्रांनो, फॉर्म चालू झाले 16 जानेवारी 2025 रोजी आणि याची फॉर्म भरायची शेवट तारीख ही 5 फेब्रुवारी 2025 अशी आहे. तुम्हाला जर याची जाहिरात बघायची असेल संपूर्ण PDF तर तुम्हाला इथं या जाहिरात पहावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही या जाहिरातीवरती याल. इथं तुम्हाला सगळी माहिती मिळेल, पेपरचा पॅटर्न वगैरे सगळं समजून जाईल. तुम्ही ही माहिती वाचायची. त्यानंतर आपल्याला जर अर्ज करायचा असेल तर इथं क्लिक करावर क्लिक करा आणि हा अर्ज आहे इथं दिलेले तारखा 16 जानेवारीला चालू झाली आणि 5 फेब्रुवारीला लास्ट डेट आहे. त्यानंतर click here for new registration वर क्लिक करायचं आहे. तुमचं पहिलं नाव 2 वेळा, वडिलांचं नाव, आडनाव टाकायचं आहे, मोबाईल नंबर टाकून ईमेल ID टाकायचा आहे आणि दिलेला हा सिक्युरिटी कोड टाकून इथं सेव्ह अँड नेक्स्ट वर क्लिक करायचं आहे. त्यानंतर अनुक्रमे फोटो आणि सही तुमची अपलोड करायची आहे. त्यानंतर तुमची बेसिक माहिती विचारलेली असते, त्यामध्ये तुमच्या परीक्षेचे सेंटर, परीक्षेची लँग्वेज, तुमची कास्ट, त्यानंतर आपली बेसिक माहिती असते, आधार नंबर असतो, वडिलांचं नाव, आईचं नाव, पत्ता आणि त्यानंतर त्या फॉर्मचा एक प्रिव्ह्यू येतोय. त्यानंतर अपलोड्स मध्ये आपल्याला ह्या अपलोड्स मध्ये आपलं डाव्या हाताचा अंगठा आणि आपलं सेल्फ स्वयं घोषणापत्र जे सेल्फ डिक्लेरेशन असते ते अपलोड करायचंय. ते आपण आपल्या फॉर्मच्या मेन ह्याच्यावरती दिलेलं आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याला पेमेंट करायचं आहे, कास्ट वाईज आणि ओपन वाईज जे काही पेमेंट असेल ते पेमेंट करायचं आहे आणि हा फॉर्म जमा होतोय. तुम्हाला हा फॉर्म भरताना कसा भरायचा हे इथं पूर्ण माहिती दिलेली आहे आणि मी तुम्हाला जे डिक्लेरेशन सांगितलं, स्वयं घोषणापत्र लिहायचं आहे, ते हे स्वयं घोषणापत्र आहे. हे पूर्ण तुम्ही जे सिलेक्ट केलंय किंवा हे जे हायलाइट केलंय हे स्क्रीनशॉट मारून घ्या याचा आणि तुम्हाला इथं नेम ऑफ the कॅन्डिडेटच्या जागी तुमचं नाव टाकायचं आणि आहे असं लिहून ह्याच्यासोबतच डाव्या हाताचा अंगठा हा स्कॅन करायचा आहे आणि तुम्हाला त्या त्या साईज नुसार हे अपलोड करून घ्यायचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या एखाद्या गरजू मित्रापर्यंत, मैत्रिणीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तसंच इथं खाली फॉर्म भरण्यासाठी जी कागदपत्र लागणार आहे ती म्हणजे तुमचा आधार कार्ड, फोटो, डोमासाईलचा दाखला, जातीचा दाखला, जर नॉन क्रिमिलेअर तुम्हाला ऍप्लिकेबल असेल तर नॉन क्रिमिलेअरचा दाखलाही लागेल, पॅन कार्ड लागेल, ड्रायव्हिंग लायसन्स लागेल. यापैकी एक आहे, म्हणजे लागेलच असं नाही, पण यापैकी एक आहे. मतदान कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स किंवा तुमचं पॅन कार्ड यापैकी कोणतेही डॉक्युमेंट लागेल, तुमची सही लागेल. तसेच तुम्हाला बँकिंग क्षेत्रातील किंवा त्या रिलेटेड क्षेत्रात जर अनुभव असेल, तुम्ही कुठंतरी जॉब केला असेल वर्ष 2 वर्ष, तर त्याचं अनुभवाचं प्रमाणपत्र असलं तरी देखील तुम्ही ते काढून घ्या आणि ते जोडा. त्यानंतर तुमचे कॉम्प्युटर जर म्हणजे बेसिक कॉम्प्युटर नॉलेज असेल तर त्या संबंधितला हा MSIT जो कोर्स आहे तो कोर्स पूर्ण झालेला तुमचं सर्टिफिकेट पाहिजे. आणि त्याच्यासोबतच आपल्याला 10वी 12वी आणि तुमचे ग्रॅज्युएशन म्हणजे जे शैक्षणिक पात्रता आहे, शेवट आपल्याला ग्रॅज्युएट कोणीही या पदासाठी अर्ज करू शकते. तर शैक्षणिक पात्रता जी तुमची आहे ती शैक्षणिक पात्रता पूर्ण झाली कागद इथं आपल्याला जोडायचे. मित्रांनो, आपल्या या नोकरी बघायचा व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे. जर तुम्हाला व्हिडिओ बघायला थोडं लेट होत असेल किंवा व्हिडिओ आपला थोडा लेट येतोय, तसेच तुम्हाला ही सगळी माहिती, हे सगळे नोटिफिकेशन्स आणि ह्यासोबतच या सगळ्या भरती, ह्या जेवढ्या ज्या भरती आलेत त्या भरती, तसेच सरकारी योजना, नवीन भरती, तुमच्या पेपर्सचे प्रवेशपत्र वगैरे ही सगळी माहिती तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवरती मिळू शकते. त्यासाठी तुम्हाला एक काम करायचंय, तुम्हाला इथं आपल्या या लिंकवर आल्यानंतर व्हॉट्सअप ग्रुपला इथं जॉईन नाववर क्लिक करायचंय. जॉईन नाववर क्लिक केल्यानंतर इथं जॉईन चॅट करायचं आहे आणि तुम्ही आपल्या नोकरी बघाच्या व्हॉट्सअप ग्रुपला ऍड होता आणि हे जेव्हा आर्टिकल आपल्या वेबसाईटवर पब्लिश होईल त्यावेळेस तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि आपल्या ग्रुपमध्ये मेसेज येऊन जाईल. तुम्ही ग्रुप जॉईन करू शकताय आणि या सगळ्या माहिती तुमच्या मोबाईलवरती, तुमच्या व्हॉट्सअपवरती तुम्ही मागवू शकताय. म्हणून व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.